आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा सह्याद्रीचा डोंगर, जो पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेला आहे आणि या डोंगराच्या आतमध्ये अनेक आपल्याला प्राचीन गुहा बघायला मिळतात. बघा, या ठिकाणी तीन लहान गुहा आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक मोठी गुहा आहे आणि या गुहेला जी चौकट दिसत असेल, दरवाजा दिसत असेल, हा नंतर बनवलेला आहे, कारण आतमध्ये कोणताही प्राणी जाऊ नये म्हणून. आणि या गुहेच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाची पिंड दिसते. हर हर महादेव, सांब सदाशिव. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. आणि या पिंडीच्या समोर ही प्राचीन शंभू महादेवाची मोठी पिंड देखील आपल्याला बघायला मिळते. आणि ही प्राचीन गुहा आतमधून कशी आहे आणि कशी बनवलेली आहे हे देखील रहस्यासारखे आहे. सांब सदाशिव, हर हर महादेव.